श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज ॲक्च्युली जेवण तर बनवायचं आहे, पण मला असं तुम्हाला सांगायचं आहे की कसं आहे, संध्याकाळचे 7 वाजले आणि आता मला जेवणाला पण लागायचंच आहे. पण त्याच्या आधी आहे ना, <laughs> मी असं थोडंसं म्हणजे चहा तर मी बंदच केलं आहे, चहा मी घेत नाही आता. ॲक्च्युली नवीन वर्षात काहीतरी मला सोडायचं होतं, तर मी तो चहा सोडला आहे, मी चहा घेत नाही. तर संध्याकाळची वेळ होती, तर मी एक ग्रीन टी मस्तपैकी बनवला आणि घेतला. तर ग्रीन टी पिता पिता मिस्टरांच्या माझा फोन आला. तर त्यांनी मला विचारलं, बायको आज काय आहे? तर मी बोलले आज गुरुवार आहे. तर मग तू आज काय स्पेशल आहे का? तर मी बोलली स्पेशल तुला काय खायचं आहे? तर तो बोलला तू काय सुचवलं आहेस का? तर मी बोलली नाही. तर मग तो बोलला ठीक आहे, आपण मग आज एक काम करूया. तर मी बोलली हां सांग, काम तर मलाच करायचं आहे, तू फक्त फरमाईश देणार आहेस. तर तो बोलला ठीक आहे, तर मला आज आहे ना मटर पनीर खावंसं वाटतं. तर मी बोलली ठीक आहे, बनवूया आज आपण मटर पनीर. तर असं करता करता आता ठरलं आहे आमचं की आज मटर पनीर बनवायचं. तर तुम्हाला तर माहिती आहे मटर पनीर म्हणजे आपला Instant मटर पनीर, कारण की तुम्हाला माहिती आहे ना #homevlog. गौरीने आज विचार केला आहे की आपल्याला मटर पनीर बनवायचं आहे. तर बस आपल्याला मटर पनीर बनवायचं आहे आणि मिस्टरांना द्यायचं आहे. तर बघूया आजचं मटर पनीर, तर या बघायला. चला बसलात काय मटर पनीर बनवायला? मिस्टरांची यायची वेळ झाली आहे. तर हे मी तेल घेतलेलं, त्याच्यामध्ये मी पनीर फ्राय केलं आहे. तर अर्ध पनीर फ्राय केलं आहे आणि हे अर्ध असंच ठेवलं आहे. हा मटर आहे, हे थोडंसं असं बॉईल केलं, शिजवलं थोडंसं मी. हे 2 चमचे आहे, हा 1 चमचा आहे, हा अर्धा आहे. आणि हे वाटण आहे, हे मी ना करूनच ठेवते घरी. ही पेस्ट आहे आणि हा अख्खा मसाला आहे. तर आता आपण सुरुवात करूया मटर पनीर बनवायला. तर या.
तर आता आपण बनवूया मटर पनीर. गाईज, मला असं वाटतंय मी तुम्हाला ना एक टिप देते. आपण एखादं नवीन भांडं आणतो तर त्याला आहे ना, सांगते मी तुम्हाला एक मिनिट. आता ना ॲक्च्युली नसेल, पण एक मी आता हे आपण नवीन आणलं दुकानातून, तर तुम्हाला माहिती आहे ह्याला इथे स्टिकर असतो. हा जो स्टिकर आहे ना, जेव्हा आपण असं काढतो किंवा पाण्याने काढतो तर इकडे ना त्याचा डाग राहतो, म्हणजे ते जे गम आहे ते राहतं. मग आपल्याला खाताना थोडंसं असं एकदम कसं वाटतं की हे कसं आहे. मग आपण असं कात्या घेतो. ॲक्च्युली ह्या तारीचा कात्या घेतो. ह्या तारीच्या कात्याने आपण काय करतो, असं ना जोरात घासतो, तर काय होतं त्याच्याने ते घासल्यामुळे ना ह्याच्यात ह्या जे प्लेट आहे त्याच्यावर ते रॅशेस येतात. तर आपण आता तसं नाही करायचं. तर आपण आता काय करायचं, मी तुम्हाला एक सांगते. ह्याचा स्टिकर आहे ना, त्याला काही करायचं नाही. हे भांडं असं घ्यायचं, आपण गॅस चालू करायचा. गॅस चालू करून, आता मी ॲक्च्युली याला नाही आहे म्हणून मी दाखवते, पण गॅस चालू करायचं. हे जे भांडं आहे हे असं ठेवायचं. हे थोडंसं गरम झालं की ॲटोमॅटिक हा जो स्टिकर ना तो निघतो. तर आपल्याला मग घासायची पण गरज नाही आणि जोर लावायची पण गरज नाही. तर ही आहे आजची छोटीशी टीप. ॲक्च्युली काय आहे, तेल गरम होईपर्यंत मी तुम्हाला एक छोटीशी टीप दिली. भांड्याचा आपण स्टिकर कसा काढायचा. तर आपलं तर तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता करूया मटर पनीर. तेल मस्त गरम झालेलं आहे. ॲक्च्युली मी त्याच्यामध्ये पनीर फ्राय केलेला ना, तर त्याच्यातच मी आता घेतलं, परत मी चेंज नाही केला. तर आता जो आपला अख्खा मसाला आहे ना, तो मी आधी ह्याच्यात टाकणार आहे. आता हा टाकल्यानंतर त्याला थोडंसं जरा लांबच राहूया, कारण की हे ना गरम झालं की उडतं, त्याची काळजीसुद्धा घ्या. आणि ॲक्च्युली आज माझं डोकं खूप दुखतंय म्हणून मी चष्मा लावलाय. आता हे झालंय, तर ह्याच्यानंतर हा जो मसाला आहे हा आपण ह्याच्यात टाकणार आहोत. ॲक्च्युली मसाला तेलात का टाकायचा, कारण की आहे ना तेलात मसाला टाकला ना की तो एक छान त्याला एक फ्लेवर येतो, त्याच्यामुळे मी तेलातच मसाला घालते. काही जेवण केलं तर मी तेलातच मसाला घालते. त्याची जी आपण बोलतो ना एक तरी आली पाहिजे त्याच्यामुळे. तर हा जो आता वाटण आहे ते मी आता ह्याच्यात घालते. मी हे सगळंच वाटण घालणार आहे आणि वाटण माझ्याकडे केलेलंच असतं. ॲक्च्युली सासूबाई माझ्याकडे, ॲक्च्युली मला कामं असतात तर माझ्या सासूबाई वाटण बनवूनच ठेवतात.
आणि वाटण बनवून ठेवलेलं असलं तर कसं थोडंसं आपल्याला हेल्प पण होते आणि मला मदत होते, पटकन माझं जेवण होतं. म्हणून सासूबाई thank you so much, तुम्ही मला एवढी मदत केल्याबद्दल. आणि कसं आहे ॲक्च्युली बोलतात ना घरात कोणतरी मोठं असावं, तर ते मोठं ह्या कारणाने असावं की त्यांचं आपल्याकडे लक्षसुद्धा राहतं आणि आपण घराच्या बाहेर गेल्यानंतर त्यांना काही सासवांना ना असं बसवत नाही. तशी माझी सासू आहे की त्यांना असं रिकामं बसवत नाही, तर त्या काहीतरी असं वाटण वगैरे काढून ठेवतात. मी मार्केटला गेली, सगळं आणलं, तर त्या सगळं मस्तपैकी छानपैकी असं वाटप काढून ठेवतात. तर मला ते वाटण जास्त कामाची म्हणजे तेवढं थोडंसं माझं काम हलकं होतं. तर thank you so much सासूबाई. आणि आता मी याच्यामध्ये टोमॅटोची ग्रेव्ही टाकली आहे, ती पण आपण थोडीशी मिक्स करून घेऊया. आणि ॲक्च्युली काय तो मसाला जेव्हा टाकला ना तर तो जळेल, म्हणून मी पटकन ते मसाला टाकून घेतला. तर आपण आता याच्यामध्ये ना मस्त छानपैकी थोडं मीठ घालूया. मीठ घातलं की आज आपलं मस्तपैकी छान असं ॲक्च्युली हा तुम्ही अंदाजे तुम्ही घालू शकता. माझ्या वाटणामध्ये ना ॲक्च्युली मसाला मीठ असतं, माझ्या सॉरी वाटण जे आम्ही करतो ना त्याच्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मी हा अंदाजे टाकते. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने तेवढं मीठ टाका. आणि आता जरासं आपण ह्याला छानपैकी थोडंसं असं एक ढवळायचं 2-5 मिनटं, कारण की आता बघा ना सध्या ह्याच्यामध्ये ना तुम्हाला हा असाच दिसतोय, हे मसाला आहे ना हा असाच दिसतोय, जरा बघा हा मसाला असाच दिसतोय. आता हे जेव्हा ह्याला असे बबल येतील ना तेव्हा ह्याच्यातून एक तेल सुटेल. ते तेल सुटलं ना की आपल्याला काय करायचंय, जे मटर आणि जे पनीर आहे ते त्याच्यामध्ये घालायचंय. छानपैकी असं छोटीसं शॉर्टकटमध्ये आपलं मटर पनीर तयार होणार. तर मग या खायला. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं की याला एक उकळी आली की आपण आता याच्यामध्ये हे पनीर घालूया. त्याच्यानंतर मी थोडं थोडेसे ना बॉईल केलेत. ॲक्च्युली काय आहे, ते शिजायला ना शिजवता शिजवता बघा त्याची चव पूर्ण हे होते. तर ॲक्च्युली मी ना अर्ध पनीर शिजवलं आहे आणि सॉरी फ्राय केलं आहे आणि अर्ध असंच टाकलं आहे, कारण की त्याची एक हे आहे, का मी असं केलं माहिती आहे, कारण की आपण जे पनीर जे फ्राय करतो ना तेव्हा तो पनीर आहे ना फुटत नाही याच्यात टाकल्यानंतर. आणि जो मी असा जो पनीर टाकला आहे ना डायरेक्ट, तो मी असा का टाकलाय, कारण की ना त्या पनीरची आहे ना थोडीशी हलवताना कुस्करला जातो, मग तो थोडासा सगळीकडे थोडा पसरेल ना, त्याच्यामुळे मी तो पनीर थोडा अर्धा फ्राय केला आणि अर्धा तसाच ठेवला आणि तो टाकला. तर तुम्ही तर आता बघू शकता मी सगळं टाकलेलं आहे. हे आहे आपलं मटर पनीर.
आणि ही नंतर त्याच्यावरती मस्तपैकी छान
एक विसरलात तुम्ही सांगायला.
काय?
प्रेम पण टाकलं ना.
हो, हे तर विसरली. हे कसं विसरू शकते मी शर्विल? नाही रे, हे मी नंतरसाठी ठेवलं आहे, कारण की आत्ताच जर मी सांगितलं तर मग थोडं मला असं फील होईल की मी खूप लवकर बोलली. तर जरा थांबा थांबा, तुम्ही पण जरा सुचवा ना की काहीतरी गौरी आज विसरली. शेवटी शर्विलने सांगितलं, तर मी आता तुम्हाला सांगूनच टाकते. ह्याच्यात तर आपण सगळं टाकलंय, सगळं टाकून सुद्धा माझी मेहनत आणि माझं प्रेम भरभरून मी टाकलेलं आहे. तर गाईस बघा हे मटर पनीर.
हाय, मटर पनीर होईपर्यंत मी थोडासा असंच जरा बसते. आज ऍक्च्युली मी खूप थकली आहे, मला माहिती नाही, मी खूप थकली आहे. आज मला खूप कंटाळा आला, पण तरी पण मिस्टरांनी सांगितलं हे बनवायचं. तर जेवण बनवताना मला ऍक्च्युली खरं सांगते, मला जेवण बनवताना कंटाळा नाही येत. आणि असं काहीतरी वेगवेगळं बनवायचं असेल तर मला भारी मजा वाटते, कारण की कसं आहे, माझं बनवून सुद्धा होतं, तुमच्यापर्यंत पोहोचतं सुद्धा. आणि ऍक्च्युली मी खूप शौकीन आहे जेवण बनवण्याची आणि जेवण जेवण्याची पण. तर प्रिन्सकडे जरा बघा. प्रिन्स, आपण काय बनवलंय माहिती आज जेवण? तर आज आपण ना मटर पनीर बनवलंय, पनीर.
आ आ आ कसं बरं फेवरेट डिश आहे.
हा, तर ऍक्च्युली याचं ना याला पनीर खूप आवडतो. तर आता या पनीर खाणार आहे, खाताना जाम मजा येणार आहे. पप्पा तुझ्या ताटातला पण मला दे, मम्मा तुझ्या ताटातला पण मला दे. त्याचं असं असतं, कारण की त्याला पनीर फेवरेट आहे.
हो ना? काय करतोय? काय करतोय? काय करतोय?
आता तू काय करतोयस?
खेळतोय.
आता तो ब्लॉग्स बनवतोय. तर बघूया आपण आता कशी झालं आपलं मटर पनीर.
तर आपलं मटर पनीर झालेलं आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं ना, जी तरी, ती ही तरी, हे जे आलंय ना हे ऑइल, ते ती तरी येण्यासाठी आहे ना आपल्याला ते मसाले तेलातच फ्राय करायचे, तर ते छान होते. तर अशापैकी माझं ऑलवेज मटर पनीर तयार आहे. तर आपली डिश तयार आहे. माझे मिस्टर आले की छानपैकी स्वाद घेणार आहेत. तर त्या स्वादचा आनंद मी घेणार आहे मिस्टरांकडे बघून काय त्याचे रिएक्शन आहे. तर आपलं मटर पनीर आणि भाकरी. त्याचं आज असं होतं की गौरी आज मला राईस वगैरे काही नकोय, आज मला मटर पनीर आणि भाकरी खायची आहे. तर हे आहे मटर पनीर आणि भाकरी. तर या जेवायला.